नमस्कार, local18मध्ये मी नारायण काळे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. डेली weather update या सेगमेंटमध्ये आपण राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमानाचा आढावा घेत असतो. नागपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये मागील काही दिवस ढगाळ हवामान तसेच वादळी वारा आणि गारपिटीसह पाऊस झाला. यामुळे या भागामधील तापमानामध्ये काहीशी कमतरता म्हणजे तापमान कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र राज्यातील इतर शहरांमध्ये तापमानाचा पारा हा सातत्याने चढाच राहिला आहे. यामध्ये आणखी एक दोन अंशांची वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी देखील आपल्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक असणार आहे. राज्यातील प्रमुख शहरांमध्ये तापमानाची स्थिती काय असणार आहे याबाबतचा आढावा आपण घेणार आहोत. पाहूयात. राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून सुरुवात करायची झाल्यास मुंबईच्या तापमानामध्ये काहीशी घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. तेवीस मार्च रोजी मुंबईमध्ये तेहतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमानाची नोंद झाली. चोवीस मार्च रोजी देखील तेहतीस अंश सेल्सिअस एवढंच कमाल तापमान राहण्याची शक्यता आहे. किमान तापमानामध्ये मात्र एका अंशाने घट होणार आहे. पुण्याबद्दल बोलायचं झाल्यास पुणे शहरामध्ये देखील तापमान हे सातत्याने वाढत आहे. तेवीस मार्च रोजी पुण्यामध्ये अडोतीस अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झाली. चोवीस मार्च रोजी देखील पुण्यामध्ये अडोतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान असणार आहे. किमान तापमानामध्ये मात्र दोन अंशांनी वाढ होऊन ते एकोणावीस अंश सेल्सिअसवर जाण्याची शक्यता आहे. नागपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये मागील काही दिवस वादळी वाऱ्यासह गारपिटीसह पाऊस झाला. यामुळे शेतकऱ्यांचं देखील मोठं नुकसान झालं. मात्र यानंतर आता नागपूरमधील तापमान पुन्हा एकदा वाढण्यास सुरुवात झाली असून तेवीस मार्च रोजी नागपूरमध्ये अडोतीस अंश सेल्सिअस एवढ्या प्रचंड तापमानाची नोंद झाली. त्यामध्ये आणखी एका अंशाने वाढ होऊन ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यातील आणखी एक महत्त्वाचं शहर म्हणजे नाशिक. नाशिकमध्ये तेवीस मार्च रोजी सदोतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान होतं. चोवीस मार्च रोजी मात्र यामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते अडोतीस अंश सेल्सिअस एवढं राहण्याची शक्यता आहे. किमान तापमान मात्र अठरा अंश सेल्सिअस एवढं स्थिर राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील तापमानाचा पारा हा सातत्याने वाढतोय. तेवीस मार्च रोजी अडोतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान छत्रपती संभाजीनगरमध्ये नोंदवलं गेलं. चोवीस मार्च रोजी देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये अडोतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहणार असून किमान तापमानामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते एकवीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूरकरांना मागील काही दिवस उन्हाच्या झळांचा प्रचंड त्रास सहन करावा लागला. अगदी कमाल तापमान एकोणचाळीस अंशांपर्यंत गेलं होतं. यामध्ये दोन अंशांनी घट होऊन तेवीस मार्च रोजी सदोतीस अंश सेल्सिअस एवढं तापमान कोल्हापूरमध्ये नोंदवलं गेलं.
चोवीस मार्च रोजी देखील सदोतीस अंश सेल्सिअस एवढंच तापमान राहणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील सर्वच प्रमुख शहरांमधील तापमानाचा आढावा. एकंदर राज्यातील सर्वच प्रमुख शहरांमध्ये तापमान हे सातत्याने वाढत असून येत्या काही दिवसांमध्ये तापमानाचा पारा हा एक्केचाळीस अंशांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या घरातील आबालवृद्ध तसेच लहान मुलं यांची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. असेच डेली weather updates पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.